मस्त पट्टा आहे आणि असे वेगवेगळ्या फुलांमध्ये आहेत. तशी प्राईस त्यांची डिफर होत जाते, वेगवेगळ्या प्राईस रेंजप्रमाणे ते तशी फुलं असणार तशीच तुम्हाला प्राईस वगैरे मिळणार. तर इसका प्राइस क्या है?
इसका अपना हजार हजार रुपया से स्टार्ट, मतलब छः सौ से स्टार्ट है,
अच्छा, छः सौ से स्टार्ट और एंड कितने तक है?
अठारह सौ, दो हजार.
अठराशे दोन हजारपर्यंत आहेत. आणि वेगवेगळ्या फुलांचे पट्टे इथे तुम्हाला बघू शकता तुम्ही. आपल्या गणपतीच्या मागे जे decoration साठी यूज केलं जातं, तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा या शॉपला. तर मित्रांनो, झालं आहे आमची जी फुलांचं decoration असतं गणपतीच्या मागे ती शॉपिंग करून झालं आहे आणि आता आम्ही पडदे बघायला आलो आहे. तर कसं गणपतीच्या मागे पडदा असला पाहिजे ना, तर त्यासाठी आम्ही आता गणपतीच्या मागे पडदा घेण्यासाठी आलेलो आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो ते म्हणजे आपण लोहार चाळीमध्ये आलो आहे आणि लोहार चाळीमध्ये लाईटीसाठी खूप अशी स्पेशल ओळख आहे म्हणजे पहिल्यापासूनच, आणि खूप साऱ्या लाईटीच्या व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि इकडे मम्मी बघा थकली आहे बिचारी, सकाळपासून संध्याकाळ झाली आहे, बरीच शॉपिंग केली आहे बघा. आणि इथे पण हे बघा ganpati बाप्पाचं decoration सर्व घेतलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी वेदांग पवार devgadcha raja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजपासूनचे व्लॉग एकदम स्पेशल असणार आहे. त्याचं कारण म्हणजे आपण जेव्हापासून यूट्यूब चॅनल सुरू केला, म्हणजे तीन वर्ष झाली सुरू करून, तर देवगडला आपण गेलो नाही तेव्हापासून. म्हणजे आपलं devgadcha raja यूट्यूब चॅनलचं नाव आपल्या बाप्पावरनं ठेवण्यात आलं होतं. तर तेव्हापासून मी गणपतीला गेलोच नाही, म्हणजे गावी तीन वर्ष झाली. आणि ह्या वर्षी तो योग आलेला आहे आणि आपण ह्या वर्षी गणपतीला खास करून गावी जाणार आहोत. तर मग आजपासूनचे जे व्लॉग असतील ते सर्व आपल्या बाप्पाशी रिलेटेड असतील. म्हणजे बाप्पाची जी शॉपिंग असते, decoration पासूनची जी बाप्पाच्या मूर्तीपर्यंत जी शॉपिंग असते, तर तेच व्लॉग आजपासून सुरुवात होणार आहे. आणि व्लॉग सिरीज खूप मोठी असणार आहे, कारण गणपतीला आपण जेव्हा गावी जाणार तेव्हा सात दिवस आपला ganpati बाप्पा असणार आणि सात दिवसाचे सात व्लॉगसुद्धा येणार आहेत. तर ही सिरीज खूप मोठी लाँग लास्टिंग असणार आहे. तर ही सिरीज तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा, आपल्या बाप्पाच्या विसर्जनापर्यंत. आणि मग आजपासून सुरुवात करतो आपण. आज मी चाललो आहे भुलेश्वर मार्केटला, तर शॉपिंग करायची थोडीफार बाप्पासाठी decoration ची. तर आज आता थोडं बघू, आता दुपार झाली, जास्त काही शॉपिंग करता येणार नाही. तर दुपारचे दोन वाजलेत आणि आता आम्ही निघतोय लगेचच. तर मग जाऊ आता आणि शॉपिंग करू थोडेफार, आणि नंतर मग काय राहिलंच तर परत एकदा पण जाऊ आणि मग तर तुम्हाला दाखवतो आपण आज काय काय घेतोय ते भुलेश्वर मार्केटमधनं. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, मार्केटला आज बऱ्यापैकी गर्दी दिसते सोमवार असून पण. तर मित्रांनो, फायनली आलो आता वरती decoration चं सामान बघण्यासाठी, जे की असं फुलं वगैरे असतात पाठी आपण गणपतीच्या मागे decoration साठी जे काय वापरतो फुलांचं decoration, तुम्हाला दाखवतो सॅम्पलसाठी. हे बघा, हे बघा, हे जे फुलं वगैरे असतात खूप सुंदर सुंदर आपल्याला भुलेश्वर मार्केटमध्ये बघायला मिळतात. आणि तेच घ्यायला आम्ही आता आलोय वरती. आणि थोडं उंचावर आहे, सेकंड फ्लोअरवर असल्यामुळे मम्मी खालीच थांबली आणि पप्पा आणि मी चाललो वरती.
आणि आम्हाला एक इकडे बंच भारी आहे, तो आवडला जाम, तर तेच आम्ही आता खरेदी करण्यासाठी परत आलेलो आहे. वाव, आणि हे पण तुम्हाला मॅट्स वगैरे असे ग्रीनवाले हवे असतील तर ते पण तुम्हाला मिळून जातील इकडे. तर खूप सुंदर फुलं आहेत बघा, तुम्हाला कोणतं आवडतं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याची स्टार्टिंग प्राईस रेंज आहे बाराशेपासून. तशी तुम्हाला वेगवेगळ्या फुलांसाठी वेगवेगळी प्राईस आहे, पण जसं तुम्ही याल आणि ते कॉन्टॅक्ट नंबर मी त्यांचा देईन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. खूप सुंदर सुंदर असे decoration साठी तुम्हाला इथे फुलांचे ब्रंच वगैरे भेटून जातील. आणि तर मित्रांनो, ज्यांचं हे दुकान आहे त्यांच्याशी पण मी तुम्हाला ओळख करून देणार आहे आणि तुम्ही नक्की येऊन एकदा बघू शकता. फ्लावर चेन पट्टा आहेत आणि वेगवेगळे पट्टे आहेत. आता इथे तुम्हाला मी हा एक पट्टा दाखवतो. हा बघा, एवढा असा जाड मस्त असा मस्त पट्टा आहे आणि असे वेगवेगळ्या फुलांमध्ये आहेत. तशी प्राईस त्यांची डिफर होत जाते, वेगवेगळ्या प्राईस रेंजप्रमाणे ते जशी फुलं असणार तशीच तुम्हाला प्राईस वगैरे मिळणार. तर हे बघा, ह्यांचंच दुकान आहे. अंकल, प्राइस बता दो सिर्फ.
छः सौ छः सौ से स्टार्ट है.
हाँ, तर ते आता आपल्याला कॅमेरासमोर यायला लाजतात थोडे.
छः सौ से
तर प्राइस हे, इसका प्राइस क्या है?
इसका अपना हजार हजार रुपया से स्टार्ट, मतलब छः सौ से स्टार्ट है.
अच्छा, छः सौ से स्टार्ट और एंड कितने तक है?
अठारह सौ, दो हजार
अठराशे दोन हजारपर्यंत आहेत. आणि वेगवेगळ्या फुलांचे पट्टे इथे तुम्हाला बघू शकता तुम्ही. आपल्या ganpatiच्या मागे जे decoration साठी यूज केलं जातं, तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा या शॉपला. आणि आता आम्ही पण इथूनच घेतो, ते आम्ही गावी घेऊन जाण्यासाठी आता इथे पॅकअप करतो. आम्ही जे घेतो ते तुम्हाला ganpatiच्या दिवशी बघायला मिळेल. तर तुम्ही नक्की गेस करा की आम्ही याच्यातलं कोणतं घेतलं असेल. भर बरेच आहेत, हे बघा, इथे तुम्हाला दाखवतो, अजून पण आहेत.
आगे वाली छतरी का
हे बघा, नक्की गेस करा आम्ही याच्यातलं कोणतं घेतलं आहे. यातूनच घेणार आहे आम्ही पण. चला भेटू आता दुसऱ्या दुकानात. आपल्याला अजून बरीच बाकी राहिली आहे आणि दुपार झालेली आहे. सकाळी आम्ही आलो आणि आता दुपार झाली आहे. पप्पा मम्मी पण आलेत, तर जाऊया आता. आणि मित्रांनो, तुम्हाला जर कॉन्टॅक्ट डिटेल्स पाहिजे असतील यांचे तर हे बघा, एस के फ्लावर्स वगैरे यांचं कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, ॲड्रेस वगैरे सर्व तुम्हाला इथे मिळून जाईल. त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे नक्की व्हिजिट करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला इथे कोणाला बर्थडे गिफ्ट वगैरे द्यायला असं टेडी बिअर वगैरे पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला इथे मिळून जातील. खूप भारी भारी व्हरायटीज आहेत बघा टेडी बिअरच्या आणि खूप सुंदर शॉपला असं सजवून ठेवलं आहे त्यांनी टेडी बिअरनी. तर मित्रांनो, झालं आहे आमची जी फुलांचं decoration असतं ganpatiच्या मागे ती शॉपिंग करून झालं आहे आणि आता आम्ही पडदे बघायला आलो आहे. तर कसं ganpatiच्या मागे पडदा असला पाहिजे ना, तर त्यासाठी आम्ही आता ganpatiच्या मागे पडदा घेण्यासाठी आलेलो आहे. आणि ते भरपूर व्हरायटीज बघायला मिळतात आपल्याला पडद्यांमध्ये.
दिया है सब सैंपल उसको.
पडदे असे
हाँ, सेम, अरे सैंपल वो क्या है, मेरी बात सुनो, उसको है ना सखी, उसको लगता है कि इधर बहुत कमाए.
दोन मीटर. कसा मीटर आहे? दीडशे रुपये.
मैं बोला भाई अभी आज तेईस है रेट, अभी पॉलिस्टर में एक दो रुपया एक साथ
कलर याच्यामध्ये
मस्त कलर आहेत बघा.
में बढ़ गए, तो उसको भाव बताया तो बोलते ज्यादा ना भाव ज्यादा लगा
आणि वन फिफ्टी रुपीजपासून मीटर चालू होतं इथे रेंज. बघा, ऑरेंज आहे, पर्पल कलरमध्ये आहे, क्रीम कलरमध्ये आहे, भरपूर कलर आहेत.
हाँ,
सेम डिझाईन मध्ये
दीपक भाई ने दीपक
तर मित्रांनो, आम्हाला हा कपडा जो पडदा आहे
હા, બોલો ને.
हा हा आवडला आहे, पण ॲक्च्युली व्हाईट हवा आहे आम्हाला.
हा आवडला आहे, पण याच्यामध्ये व्हाईट पाहिजे, कारण लाईट रिफ्लेक्शनसाठी व्हाईट चांगला असतो, बेस्ट असतो.
ફર્સ્ટ ક્લાસ ચાલે. સમાચારમાં તમને એકાદ બે
तर त्यामुळे आम्ही व्हाईट शोधतोय.
हा बघा, खूप सुंदर आहे.
દીકરીને પૂછ્યું કાલે.
ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत. क्रीम आहे, मँगो कलर आहे आणि मरून कलर आहे, सॉरी व्हाईट, पर्पल आहे, पर्पल.
હા હા, એને મીટિંગ કરી ને.
पर्पल आहे, पर्पल कलर आहे.
હા, આ લોકો ભાઈ હવે એ લોકો છોકરા લોકો જેમ તેમ થાય ને,
पण ॲक्च्युली आम्हाला बाजूला आम्ही फुलांचं decoration करणार आणि गणपतीच्या पाठीमागे आम्हाला लाईट कलर हवा आहे, त्याच्यासाठी आम्ही व्हाईट बघतो.
વળી આપણે કઈ ફોર્સ કરીએ તો ઉપાધિ, એમાં આમાં ફોર્સ ના કરાય.
हो
आणि हे कसे मीटर आहेत?
બરાબર છે ને મામા?
दीडशे रुपये मीटर सांगतात हे.
ખાલી ટેવને તકલીફ થાય એવું શું કામ કરવું
दीडशे रुपये मीटर सांगतात. खूप सुंदर सुंदर आहे. तुम्हाला पण, तुम्ही पण येऊ शकता जर तुम्हाला खरेदी करायची असेल गणपतीच्या decoration साठी. खूप सुंदर सुंदर आहे त्यांच्याकडे. अजून वेगवेगळे पण आहेत, पण आम्हाला ही डिझाईन आवडली.
मित्रांनो, जर तुम्हाला गणपतीसाठी लाईट्स decoration वगैरे पाहिजे असेल, लाईटी वगैरे पाहिजे असतील तर बरंच मार्केट मोठे आहे या ठिकाणी. आणि हे आपल्या आपण आलो आहे ना, तर मी तुम्हाला सांगत होतो ते म्हणजे आपण लोहार चाळीमध्ये आलो आहे.
नहीं नहीं नहीं.
आणि लोहार चाळीमध्ये लाईटीसाठी खूप अशी स्पेशल ओळख आहे म्हणजे पहिल्यापासूनच, आणि खूप साऱ्या लाईटीच्या व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळतात. तर आता आम्ही पण काही व्हरायटीज आता एक्सप्लोअर करतो आणि बघतो आपल्या बाप्पासाठी. तर चला या, तुम्ही पण या आपल्यासोबत शॉपिंग करण्यासाठी कधी ना कधीतरी.
मम्मीला दाखवू.
आणि इकडे मम्मी बघा थकली आहे बिचारी, सकाळपासून संध्याकाळ झाली आहे, बरीच शॉपिंग केली आहे बघा. आणि इथे पण हे बघा ganpati बाप्पाचं decoration सर्व घेतलेलं आहे. थर्माकॉलचा फ्लावर्सचा जो पट्टा असतो तो सर्व घेतला आहे मम्मीने, आणि त्याचबरोबर पडदा घेतला ना मम्मी आता. आणि आता गणपतीला, गणपतीच्या दिवशी जाम मजा येणार जेव्हा आपण हे decoration आपल्या बाप्पासोबत बघणार आहे ना. हा, आणि बघा चेहऱ्यावरनं समजत असेल तुम्हाला आज मम्मी किती शांत झाली आहे.
हे एवढं, ह्या पिशव्या बघा आणि ह्याच्या हातात पिशवी.
हा, बरंच सामान आहे, परत बॅग पण आहे माझी. भरपूर शॉपिंग केली ना मम्मी आज.
I tired.
हम्म. या चला आता लाईटी बघतो आणि मग तुम्हाला पण दाखवतो कोणती कोणती आवडते आपल्याला. तर मग आता बरीच दिवसभर शॉपिंग करून आमची झालेली आहे आणि आता आम्ही आलोय ते म्हणजे फायनली शॉपिंग करून जे आपल्याला सामान ठेवायला बॅग लागते ते बॅग घेण्यासाठी. आणि आता मोठी बॅग लागणार आहे गावी नेण्यासाठी, कारण भरपूर सारं सामान असणार आहे. तर मम्मी तेच बघते आणि मोठी बॅग शोधते. आता बघू कोणती बॅग मम्मीला आवडते आणि आता आम्हाला कोणती बॅग इकडनं घेऊ आम्ही. तर या मग तोपर्यंत मी तुम्हाला बॅग दाखवतो कोणत्या कोणत्या व्हरायटीज आपल्याला इथे मिळून जातील. तर हे बघा इथे सर्व आपल्याला टुरिस्ट ट्रॅव्हलिंग बॅग्स बघायला मिळतात आणि खूप सारं लगेज तुम्ही याच्यात ठेवू शकतात. जवळपास वीस ते पंचवीस किलोच्या पण बॅग मिळून जातील तुम्हाला इथे जर पाहिजे असेल तर.
सगळे वेगवेगळे रेट सांगतात.
वीस ते पंचवीस किलो असं आपलं सामान ठेवू शकतो, तेवढे कॅपॅसिटी असणारी बॅग पण इथे तुम्हाला बघायला मिळेल.
कोण पंधराशे सांगेल, कोण अठराशे सांगेल, कोण बारा. कलर आपके पास कौन से कौन से?
आणि बघा ही एक मोठी बॅग आहे जी मम्मीला आवडली आहे कलरमध्ये, पण तिला अजून थोडी मोठी साईज पाहिजे बोलते, म्हणून आता ती थांबली इथे. बघू आता आपल्याला कोणती बॅग भेटते इथे.
कैसा देंगे लास्ट?
तर मित्रांनो बरीच शॉपिंग करून झालेली आहे आणि संध्याकाळचे साडेसहा वाजले आहेत. तर निघालो आता, बॅग घ्यायची फक्त राहिली आहे, बाकी सर्व आता घेतलंय. त्यांच्या डोक्यावर वजन बघा आमच्या, बघा ganpati येणार आणि उत्सुक असे असले पाहिजे ganpatiला कोकणी माणसं. कसं आपल्याला जाम धमाल करायला आवडते कोकणात जाऊन, तर आता आपला ganpati पण एकदम धूमधडाक्यात येणार आहे. तर मग त्याच्यासाठी शॉपिंग तर झालीच पाहिजे. तर थोडीफार शॉपिंग केली आज, जास्त काही शॉपिंग केली नाही. आणि जोरात बोलतो त्याचं कारण म्हणजे गाड्यांचा आवाज भरपूर आहे इकडे रस्त्याला. तर चला मग आता मस्जिदला परत चालत चाललोय. आता भुलेश्वर मार्केटवरनं शॉपिंग केली आहे. म्हणजे शॉपिंग म्हणजे काय काय केलं आम्ही, पत्रावळ्या वगैरे घेतल्या, छत्री घेतली, अजून अजून अगरबत्ती वगैरे ते सर्व घेतली. परत ganpatiचे जे decoration साठी फुलं लागतात मागे सजवण्यासाठी, तर ते फुलांचा बेल्ट घेतला, तो तुम्हाला दाखवला व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर अजून आम्ही काय घेतलं, अगरबत्ती वगैरे हेच सर्व घेतले. बाकी काय एक्स्ट्रा घेतलं असेल तर तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला घरी गेल्यावर. तर चला मग आता जाऊया घरी. घरी म्हणजे आधी मस्जिदला जाऊया, बॅग घ्यायची आहे, बॅग घेऊन मग कल्टी मग घरी. तर चला मग आजचा ब्लॉग इथपर्यंतच आहे. ब्लॉग आवडत असेल तर नक्की आपल्या ब्लॉगला लाईक. आणि इकडे क्रॉक्स पण बघायला मिळतात आहे बघा आपल्याला. मला एक क्रॉक्स घ्यायचे आहेत, अजून एक मी ऑलरेडी घेतली आहेत ganpatiसाठी, आणि अजून एक पेअर घ्यायची आहे मला. खूप सुंदर वाटतात क्रॉक्स घालायला बघा. मित्रांनो ड्रिंक्स ब्रेक झालाय आणि बघा शॉपिंगमध्ये मस्त उसाचा रस मागवलाय पप्पांनी. आणि हे बघा तर मित्रांनो रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि जस्ट घरी आलो आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की आम्ही किती काय काय शॉपिंग केली आणि शेवटला बॅग पण घेतली आम्ही, ते थोडं दाखवायचं राहिलं, बाकी तर सर्वच मी तुम्हाला दाखवले आज मी काय काय घेतले. तरी पण आपण जे सामान राहिले म्हणजे लाईट्स वगैरे राहिलेत अजून घ्यायच्या, लाईट्स आणि काय काय आम्हाला एक घंटी वगैरे तो असं लटकन आहे म्हणजे माळ आहे, तर ती decoration साठी घ्यायचे, ते सर्व बाकी राहिलं कारण ते अंधारात रात्री काय एवढे दिसले नाही. तर आम्ही नेक्स्ट टाइम पण येणार आहे, म्हणजे अजून एकदा येणार आहे इकडेच भुलेश्वरमध्ये जाणार आहे आम्ही. तर मग ते व्लॉग तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. आणि एक व्लॉग असा स्पेशल बनवणार आहे गावी जायच्या आधी, जेणेकरून मी टोटल शॉपिंग काय काय केली भुलेश्वर मार्केटवरनं ते त्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी टोटल सर्व सामान एकत्र केलं ना, मी आणलं ना शॉपिंग करून, तर तुम्हाला त्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही पण हे व्लॉग आपले बघत असाल आणि हे व्लॉग तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल बटन दाबलं नसेल तर बेल बटन पण दाबून ठेवा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you.